नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीनं बनवलेलं वांगं. नेहमी तुम्ही तेच तेच काळ्या मसाल्याचं किंवा लाल मसाल्याचं वांगं खाऊन कंटाळला असाल तर ह्या पद्धतीचं वांगं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी पावशेर वांगी घेतलेली आहेत. ते वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला ते वांगं कापून घ्यायचं आहे. वांग्याचे मी चार भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला इथं ज्या पद्धतीनं किंवा ज्या प्रकारचं वांगं कापून घ्यायचं आहे तुम्ही त्या प्रकारचं वांगं कापून घेऊ शकता. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण वांगे कापून घेणार आहे. इथे आपले वांगे कापून झालेले आहेत. आता आपल्याला वांग्याच्या आतमध्ये भरण्यासाठी मसाला काय काय लागतो ते पाहणार आहोत. इथे मी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. घरकुल मसाला एक चमचा, आलं लसूण व खोबऱ्याची पेस्ट आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा घेतलेला आहे. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा किंवा तेलाचा एकही थेंब न वापरता आपल्याला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपला मसाला मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला तो वांग्याच्या आतमध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला भरत असताना तो मसाला छान असा दाबून भरायचा, नाहीतर तो तेलामध्ये सुटतो. त्यामुळे वांग्यामध्ये मसाला भरत असताना घट्टसर असा मसाला दाबून भरायचा. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण वांग्यामध्ये मसाला भरून घेणार आहे. इथे आपला वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. कढईमध्ये मी साधारण चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून आपली फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला वांगे भरून घेतलेले कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. आपल्याला हे वांगे एखादा मिनटं तेलावरती असेच परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मंद आचेवर ठेवून आपल्याला हे वांगे एखादा मिनटं तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहेत. इथे आपले वांगे तेलावरती परतून झाल्यानंतर शिल्लक राहिलेला मसाला यामध्ये घालून हा मसाला पण आपल्याला छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा धना पावडर घालून हे देखील तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला मसाला व वांगे छान असे तेलावरती परतल्या गेल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर परत आपण छान हे वांगे परत मिक्स करून घेणार आहोत.
आणि इथे आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे वांग्याच्या भाजीसाठी किंवा इतर दुसऱ्या भाजीसाठी पाणी टाकत असताना ते पाणी गरम किंवा कोमट करून टाकून घ्यायचं आहे. इथं मी गरम पाणी करून घेतलेलं टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्टसर पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता आपण ही भाजी साधारण पंधरा मिनिटांसाठी मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. इथे आपल्याला भाजीवरती एक झाकण ठेवून ही भाजी छान अशी पंधरा मिनिटं शिजवून घ्यायची आहे. इथे आपल्या भाजीला पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहूया भाजी शिजली का नाही. सुरुवातीला मी भाजीचं देठ बघितलं आहे, ते देठ अगदी मऊसूत असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण वांग बघणार आहोत. आपलं वांग पण छान असं मऊसूत शिजलं गेलेलं आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी ही वांग्याची भाजी बनली जाते व खाण्यासाठी अतिशय टेस्टी अशी लागते. आता आपण हे काढून घेणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.